प्रथम पाहिले तुला, प्रथम पाहिले तुला आकर्ण नयन फाकले. प्रथम पाहिले तुला आकर्ण नयन फाकले. रोखून तू पाहता सर्व भान हरपले. रोखून तू पाहता सर्व भान हरपले. प्रथम पाहिले तुला.
प्रथम पाहिले तुला आकर्ण नयन फाकले, रोखून तू पाहता सर्व भान हरपले. आपल्या दादाचे सर म्हणजेच सुचित दादांचे सर म्हणून झालेली ही समीर दादांची आणि बापूंची पहिली भेट. या अभंगातून नेमक्या शब्दात समीर दादांनी बापूंसोबत झालेल्या पहिल्या भेटीतले ते विलक्षण असे क्षण मांडले. आद्य पिपादादा काय की चौबळ आजोबा काय की समीर दादा काय, प्रत्येकानं बापूंसोबतच्या त्यांच्या झालेल्या पहिल्या भेटीचं वर्णन करून ठेवलंय. एरवी भक्त देवाकडे धावत जातो, इथे तर प्रेमापोटी चौबळ आजोबांचा देव त्यांच्या घरी आला. लहान असताना साईबाबांच्या अंगा खांद्यावर खेळलेल्या चौबळ आजोबांनी त्यांच्या अनिरुद्धाला पाहताच ओळखलं.
आजोबा रोज काकड आरती करायचे पहाटे पाच वाजता साईबाबांची. त्यांना लहानपणी साईबाबांचं प्रत्यक्ष दर्शन आणि सहवास लाभला आणि त्यांना उतारवयात सुद्धा असं वाटत होतं की आपल्याला सगुण साकार रूपात परमात्मा मिळावा. आणि काकड आरती करताना साश्रू नयनानी ते अभिषेक करीत असत. म्हणजे मी प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर बरेच वेळा उठायची आणि साईबाबांना त्यांनी सांगितलं होतं की उत-, माझ्या उतारवयात सुद्धा तुम्ही मला सद्गुरू रूपात भेटा म्हणून. आणि सात नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी माझ्या प्रथम एका परिचित व्यक्तीने आम्हाला फोन केला आणि सांगितलं की डॉक्टर अनिरुद्ध जोशी यांना आजोबांना भेटायचं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी आम्ही वाट बघत होती कोण डॉक्टर जोशी येत आहेत आणि आम्हाला काहीच माहिती नव्हतं. त्याच्यानंतर डॉक्टर जोशी संध्याकाळी सात वाजता आमच्या घरी आले आणि आजोबांनी बापूंना ओळखलं आणि आम्हाला सगळ्यांना आत पाठवलं. काही परिचित मंडळी होती आमच्या घरी, आम्हाला सगळ्यांना सांगितलं तुम्ही सगळ्याजणी आत जा.
आणि मी म्हटलं असं का बोलले आजोबा, म्हणून मी दोन मिनटं बाहेर येऊन बघते तर आजोबा बा-, डॉक्टर जोशींना वाकून नमस्कार करत होते आणि त्यांना म्हणाले, ते वाक्य मी ऐकलं की ह्या वेशात कुठे आलात, मी ओळखले तुम्हाला, ह्या वेशात कुठे आलात, मी ओळखले तुम्हाला. असं म्हटल्यावर मी म्हटलं हे काय आजोबा बोलतायत, आणि डॉक्टर जोशींनी सुद्धा आजोबांना वाकून नमस्कार केला. परंतु डॉक्टर जोशी जेव्हा घरात आले तेव्हा त्यांनी आजोबांना अशी चूप बसा म्हणून खूण केली, त्यामुळे मी सुद्धा काही बोलले नाही. आणि आजोबा एवढे भारावून गेले होते आणि आनंदाश्रू वाहत होते त्यांचे, त्यामुळे ते सुद्धा काही बोलू शकले नाही.
सद्गुरूंच्या भेटीची जादूच अशी असते की भक्त त्यात हरवून जातो. आता आद्यपिपादादांचंच बघा ना. आद्यपिपांनी बापूंना जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हा बापूंना पाहताच त्यांचं भान हरपलं आणि सद्गुरू तत्वाच्या अनेक रूपांचं दर्शन त्यांना त्यावेळी घडलं. सद्गुरूंच्या त्या रूपांना पाहता पाहता त्यांना अचानक सद्गुरूंचं बालरूप दिसलं आणि अत्यंत लोभस, सुंदर, मधुर असं बालरूप त्यांना मंत्रमुग्ध करून गेलं. इतकंच नाही तर ते बाळ रांगत रांगत त्यांच्याकडे आलं आणि त्यांनी उचलून अगदी सहजपणे त्याला कडेवर घेतलं.
सामोरी बैसला तैसा मज दिसला बापुराया, दिसला बापुराया मज दिसला बापुराया.
अशी ही आद्यपिपांची आणि बापूंची पहिली भेट.
आजी पहिले भेटी ऐसा कैसा सुदर्शनी सोहळा, सुदर्शनी सोहळा कैसा सुदर्शनी सोहळा. बघता बघता हरले ध्यान, दिसे शंख चक्र बाण, शंख चक्र बाण.
अशी या अनिरुद्धांशी झालेली पहिली भेट तुम्हा आम्हा श्रद्धावानांसाठीही अतिशय खास अशी. आयुष्यात एक वेळेस सगळं काही विसरू, पण कायम स्मरणात राहील ती प्रत्येकाच्या मनावर कोरली गेलेली ती अद्वितीय अशी भेट. ते क्षण पुन्हा पुन्हा आठवायचे, डोळे बंद करून पुन्हा पुन्हा पाहायचे आणि पुन्हा पुन्हा जगून घ्यायचे.
सद्गुरू अनिरुद्ध बापूंची माझी भेट झाली चार मार्च एकोणीसशे शहाण्णव साली. म्हणजे ती सर्वात पहिली भेट होती.
होळी पौर्णिमेच्या दिवशी साईबाबांवर प्रवचन करण्यासाठी मला साईनिवासला बोलावलं.
आम्ही सकाळी बारा साडेबाराच्या दरम्यान साईनिवासला गेलो. साईनिवासला जाऊन आम्ही बसलो आणि बाहेर जो हॉल आहे की त्या हॉलमध्ये आम्ही जाऊन बसलो.
त्याचवेळी साईनिवासमध्ये एक उंच धिप्पाड आणि अत्यंत देखणा पुरुष साईनिवासमध्ये आला आणि आतल्या खोलीमध्ये जाऊन बसला.
थोडा आम्ही बसल्यानंतर मला आतमधनं असं वेगळं वाटायला लागलं. आत जा, आत जा, आत जा, असं एक कंपेलिंग मला व्हायला लागलं, एक फिलिंग यायला लागलं, आत जा, आत जा, आत जा. तर मी अतुलला म्हटलं आपण आतमध्ये जाऊया, देवघर जिथे साईबाबांची तसबीर आहे. आणि आम्ही मधल्या त्या रूममधनं आम्ही आतमध्ये गेलो. तर डाव्या बाजूला पांढरी शुभ्र गादी होती, त्याच्यावर एक व्यक्ती बसले होते. पांढरा शर्ट, काळी पॅन्ट, उपरणं होतं आणि मोठ्या मिशा होत्या.
तेव्हा मीना वहिनींनी त्या अत्यंत तेजपुंज आणि देखण्या पुरुषाशी माझी ओळख करून दिली. हे डॉक्टर जोशी.
काही पुढे जी मंडळी होती त्यांना नमस्कार करत होते. आणि जसं आम्ही एंटर केलो, आतमध्ये एंटर झालो, तर आम्ही पण तिथे जाऊन समोर उभे राहिलो की बापूंची बापूंचं ते पहिलं दर्शन होतं. आणि बापूंच्या समोर उभं राहिल्यानंतर मी एकदम थरथर थरथर कापायला लागलो. म्हणजे मला काय होतंय तेच समजत नव्हतं. मी पूर्णपणे एकदम एक वेगळंच फिलिंग येत होतं मला.
डॉक्टर जोशींनी माझ्याकडे बघितलं, एक मंदस्मित केलं आणि क्षणाचाही विलंब न लावता ते जागेवरून उठले आणि माझ्या जवळ आले. माझ्या खांद्यावर त्यांनी हात ठेवला, पुन्हा एकदा स्मित केलं.
आणि बापूंच्या समोर जाऊन उभा राहिलो आणि त्यांना गंध लावलं आणि त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं. डोकं ठेवल्यानंतर एवढं शांत, अंगावर असं काटा एकदम शांत झालो मी एकदम. आणि असं वाटलं की आपलं कोणतरी आहे, की बऱ्याच वर्षांनी आपण कोणाला भेटतोय, आपलं अगदी जीवाभावाचं कोण आहे.
वीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव. साईनिवासशी माझा घरोब्याचा संबंध होता त्यावेळी. तो दुपारची एक साडेबाराची वेळ मी पोहोचलो तेव्हा, आणि दरवाजा उघडला मीना वहिनींनी, पण त्या काही न बोलता आतमध्ये गेल्या. मी आतमध्ये गेलो, पाहतो तर देवघरामध्ये एक छान रुबाबदार मिशीवालं व्यक्तिमत्व बसलं होतं आणि मीना वहिनींनी मला तिथे बसवलं आणि तिथे जे एक रुबाबदार छान असं व्यक्तिमत्व बसलं होतं त्यांच्याशी ओळख करून दिली. हा देवेंद्र देवळेकर बरं का डॉक्टर साहेब. मी नमस्कार केला आणि त्यांच्या गप्पा चालू होत्या. खूप छान साईनाथांच्या गप्पा त्यावेळेला ते सांगत होते. आणि तेवढ्या बापूंनी मीना वहिनीने सांगितलं, वहिनी मला कॉफी हवी आहे, बनवा ना. मीना वहिनी उठून आतमध्ये गेल्या. आप्पासाहेब देखील उठून काहीतरी आणण्यासाठी म्हणून बाहेर गेले. आता उरलो मी त्यांच्यासमोर एकटाच, म्हणून मी बसलो होतो. तर त्यावेळेला बापूंच्या बुबुळाच्या बाजूचा पांढरा भाग पूर्णपणे रेडियम सारखा प्रकाशित झाला. त्यांनी एक क्षण माझ्याकडे असं एकटक पाहिलं, मला त्यांच्याकडे पाहावे ना, कारण ते संपूर्ण प्रकाशमान डोळे मी नाही सहन करू शकलो आणि त्या नजरेला नजर मिळवता आली नाही, पण मी खाली पाहिलं. पण त्या क्षणाला मला जाणवलं की एका क्षणात, त्या नजरेच्या एका क्षणात बापूंनी माझं आणि त्यांचं अनेक जन्मांचं नातं सांगून टाकलं. मी आलोय राजा, ओळखलं नाहीस मला. ही ती नजर होती. मी हात जोडले होते पुढ्यात अगदी, म्हणजे बसले होते ते, मी पायावर डोकं ठेवलं आणि काय झालं मला माहित नाही, पण तो जो देवेंद्र देवळेकर होता तो तिकडे संपला. सगळं म्हणजे काय चाललं होतं ते मला काहीच कळत नव्हतं, काहीच कळत नव्हतं. मग त्यावेळेला काही काळ गेल्यानंतर बापू उठून निघून गेले एवढं कळलं. तेव्हा नंतर मी थोड्या वेळाने भानावर आलो. ढसाढसा रडणं आणि मोकळं होणं काय असतं हे कळलं. सगळं झाल्यानंतर मला मीनावाहिनी जवळ घेतलं, मला म्हणाले, तुला काय झालं माहितीये का रे? काय काय झालं? तिची बोलण्याची तशी पद्धत आहे. काय काय केलं माहितीये तुला? अरे त्यांनी तुला मांडीवर बसवलं त्यांच्या, तू पण त्यांना मिठी मारलीस आणि इथे मानेजवळ तू तोंड घालून अगदी बसला होता, त्यांनी तुला असं दाबून धरलं होतं लिटरली. हुमसून हुमसून रडत होतास तू, त्यांच्या पाय भिजवून टाकलेस. काय झालेलं माहितीये का तुला? म्हटलं नाही, मला काहीच कळलं नाही. मग त्यांनी तुला असं दाबून धरल्यानंतर आम्हाला काय सांगितलं की हे माझं बाळ आहे. पण तो जो दिवस होता वीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव हा माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरला आणि तो संपूर्ण दिवस मी वेगळ्या जगात होतो.
पहिली भेट जी होती बापूंची, कधी होती, नेमकी कशी होती?
<laughs> म्हणजे आता तुम्ही तुम्हाला विचारलं की पहिली भेट कशी होती बापूंची. मी साधारण मी तुम्हाला सांगतो की साधारण नऊ एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या पहिल्या महिन्यातली, पहिल्या दुसऱ्या महिन्यातली ही गोष्ट आहे. आणि आमची ते नेमकी त्या त्या दिवशी कॉलेजला होती सुट्टी. तो दिवस जो होता तो माझ्यासाठी खूप मोठा आणि खूप माझं आयुष्य बदलणारा दिवस होता आणि ते मला तेव्हा माहिती नव्हतं. असं बेल वाजली, मी दरवाजा उघडला आणि जे मी समोर बघितलं ते बघून माझं सगळं भानच हरप हरपलेलं होतं. समोर उ- उभा होता एक टॉल, डार्क, हँडसम
सहा फूट, डोळ्यावरती गॉगल्स, रेबॅनचा गॉगल्स, हातामध्ये chain, white shirt, black trousers आणि अँबॅसेडर शूज. ह्या ह्याच्यात बघितलं म्हणजे आईला पहिलं जे माझ्या तोंडून आलं, आईला काय पर्सनॅलिटी आहे माहिती आहे, जबरदस्त पर्सनॅलिटी आहे, सॉलिड पर्सनॅलिटी. म्हणजे असं पर्स असं व्हावं माणसाने, असं असायला पाहिजे. हे माझ्या डोळ्यातनं विचार निघतायत आणि मी त्यांच्याकडे बघू बघतोच आहे, बघतच बघतोच आहे. तेवढ्यात त्यांनी त्यांचा गॉगल काढला आणि गॉगल काढल्यावरती मी त्यांच्या डोळ्यात बघितलं आणि जे डोळ्यात बघितलं त्याच्यानंतर मी पूर्णपणे संपलेला होतो. मी मी तेव्हाच म्हणालो की हाच. आणि तेव्हा त्यांनी मला त्यांची ओळख करून दिली. असं त्यांनी माझ्यापुढे असा शेक हँड केला आणि मला म्हणाले, मी डॉक्टर अनिरुद्ध धैर्यधर जोशी. ही जी ओळख होती ते शब्द अजून माझ्या कानात फिरत आहेत. म्हणजे हा खूप तुम्ही नेम म्हणजे हा जो प्रश्न आहे किंवा हा प्रश्न म्हणण्यापेक्षा हा जो विचार आहे की आधी मी कसा होतो आणि बापू भेटल्यानंतर कसा झालो, ह्याच्यामध्ये मी एकच वाक्य म्हणेन की आधी वैभव होता, नंतर बापूंना भेटल्यावर तो वैभव सिंह झाला. आणि जगण्याचं जगणं म्हणजे काय, आनंद म्हणजे काय आणि जल्लोष म्हणजे काय, हे जे असतं ना, आणि कसं जगावं आयुष्यात, चला शान जगाल. म्हणजे असं वाटलं पाहिजे आपल्याला की आपण आलो आणि काहीतरी केलं आणि करून ताठ मान करून आपण जातोय. आपल्या आपल्या सद्गुरूला, आपल्या बापूंना असं वाटलं पाहिजे की येस, माझ्या बाळाने काहीतरी केलं, आयुष्यात केलं. हा हा जन्म त्यांनी फुकट नाही घालवला, हा जन्म तो ताठ मानेने जग जगला. ह्यावरनं मला आठवतं की आम्ही जेव्हा म्हणजे अश्वत्थ मारुती पूजांची ती एक एक एकोणीसशे सत्त्याण्णव सालची जी मिरवणूक होती ती मला आठवते अजून. आणि त्या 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 मिरवणुकीमध्ये जे बेधुंद होऊन जे बेधुंद होऊन मी नाचलोय, मी नाचलो म्हणण्यापेक्षा बापू आणि मी जे आम्ही आम्ही जे नाचलो, कारण मला तेव्हा बाकीच्या गोष्टी एक्झिस्टन्समध्येच नव्हतं. माझ्या गोष्टी त्या बाकी कुठचीही गोष्टी माझ्यासाठी एक्झिस्टन्समध्येच नव्हती. मला जर तुम्ही आता विचारलं तुला, मला जर हा कोणीही प्रश्न विचारला की तुला कोण व्हायचंय, तर मी एवढंच म्हणेन की मला तोच वैभव व्हायचं, तोच वैभव सिंह व्हायचंय जो मी त्या मिरवणुकीत बापूंच्या बरोबर, माझ्या लाडक्या डॉक्टर काकांच्या बरोबर मी नाचलो. आणि मला असं वाटतं, असं कायम वाटत राहतं की ती मिरवणूक माझ्या आयुष्यातली कधीच संपू नये, ही कायम राहावी. आणि मला हेच ध्येय ठेवून, माझ्या डोळ्यासमोर हेच ध्येय ठेवून की मला ह्याच मिरवणुकीत मी कायम नाचतोय, मी कायम माझ्या बापूबरोबर नाचतोय, मी कायम माझ्या माझ्या डॉक्टर काकाबरोबर नाचतोय, हे ही गोष्ट मी कधीही नाही नाही विसरू शकत.
बापूने काय सांगितलं?